iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. मुंबई महानगरपालिकेत जोपर्यंत उद्धव ठाकरे सेनेची सत्ता येत नाही तोपर्यंत कामगारांना न्याय मिळणं कठीण. म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना अध्यक्ष बाबा कदम यांचं वक्तव्य. मुंबई महानगरपालिकेत महापौर किंवा नगरसेवक नसल्यानं कामगारांचा प्रश्न सोडवण्यास अनेक अडचणी होत आहेत. महानगरपालिका अधिकारी कामगारांच्या प्रश्नाकडे कानाडोळा करीत असून स्वतःच्या पदाचा गैरवापर करीत आहेत. महानगरपालिकेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सत्ता जोपर्यंत येत नाही तोपर्यंत कामगारांना न्याय मिळणं दिवसांदिवस कठीण होत आहे, असं प्रतिपादन म्युनिसिपल कामगार सेना अध्यक्ष बाबा कदम यांनी माटुंगा येथे झालेल्या संघटनेच्या कार्यकारी सदस्यांच्या मेळाव्यात अध्यक्षपदावरून बोलताना केले. आपले प्रश्न सोडून घेण्यासाठी सर्वांनी सेना युनियनच्या झेंड्याखाली यावे व संघटना मजबूत करावी. तसेच आगामी काळात होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत सर्व कामगार, कर्मचारी, परिचारिका, तंत्रज्ञ आणि इतर सर्व कामगारांनी आपापल्या विभागात निवडणुकीच्या काळात कामाला लागावे, असे आवाहनही युनियन अध्यक्ष बाबा कदम यांनी 2020 मध्ये केले. या मेळाव्यात उपाध्यक्ष रंजना नेवारकर, डॉक्टर संजय कांबळे बापरेकर, सरचिटणीस रचना अग्रवाल यांनी मार्गदर्शन या कार्यक्रमास केले. तसेच मुंबई पालिकेतील सर्व रिक्त शेड्यूल पदं भरणं, सर्व कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत कालबद्ध पद्धतीचा लाभ देणं, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे ध्येय द्यावे तातडीनं निकाली काढणं, DC 1चे दावे निकाली काढणं, कंत्राटी कामगारांना कायम करणं, ANMचा निपटाला जलद गतीनं करणं, सहाव्या वेतन आयोग लागू करताना झालेल्या वेतन विसंगती दूर करणं, गृहकर्ज 10 लाखावरून 50 लाखाचं करणं, 5 मे 2008 पूर्वी भरती प्रशिक्षण सुरू झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करणं, तसेच गट विमा योजना, पालिका कर्मचाऱ्यांना रेल्वे BTPच्या धर्तीवर स्वतंत्र सुसज्ज रुग्णालय उपलब्ध करून मिळावे या मांडण्यासाठी युनियनच्या वतीनं पाठपुराव्याची माहिती उपाध्यक्ष डॉक्टर संजय कांबळे बापरेकर यांनी केली. इंडिया न्यूज 28 साठी सचिन पाटीलच्या जोडीला कुणाल भानुशाली, महाराष्ट्र हेडची रिपोर्ट.